श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात. जर तुमची नजर या संदेशापर्यंत आली आहे तर ती स्वामी माऊलींनी आणली आहे. तेव्हा या संदेशाला न टाळता संपूर्ण ऐका, कारण यात तुमचे कल्याणकारी आशीर्वाद दडलेले आहेत. काही संकेत जे तुमच्यासाठी शुभ आहेत ते स्वामी यातून तुम्हाला देऊ इच्छितात. मनपूर्वक हा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐका, अशी स्वामी देव तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुला माझ्या आशीर्वादाची, माझ्यापासून काही आनंदाची अपेक्षा आहे तर ती मी पूर्ण करण्यासाठी आज इथे तुझ्यापुढे उपस्थित आहे. तुझ्या मनातील ते सर्व काही माझ्यासमोर उकल आणि मी तुझे ते सर्व काही दुःख नाहीसे करेल. बाळा, माझ्या वचनांवर लक्ष ठेव, कारण ते तुझ्यासाठीच आहेत. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तर कुठल्याही कारणाने भिवू नकोस, कारण मी सतत तुझ्या पाठीशी आहे. जर तुम्ही काही कार्य हाती घेतले आहे आणि त्यात वारंवार अडचणी येत आहेत तर घाबरू नका. पुढील काही काळातच तुम्हाला त्यात मोठे यश प्राप्त होण्याची संधी निर्माण करत आहे. तो ईश्वर, तो परमेश्वर तुमच्यासाठी ते अद्भुत चमत्कार करायला आज इथे उपस्थित आहे. जर तुम्ही ईश्वराचे, भगवंताचे चिंतन मनपूर्वक करत असाल तर ते अद्भुत चमत्कार तुम्ही आकर्षित करणार आहात. ज्या गोष्टीसाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात तेव्हा देवही तुमच्या दिशेने ते आशीर्वाद, ते चमत्कार पाठवतील, यावर तुम्ही विश्वास ठेवावा. आपले कर्म सुरू ठेवावे. कार्यात विघ्न आणू नका, कार्य थांबवू नका, कारण जर तुम्ही कार्य करताना थांबलात तर ते सर्व काही केलेले कर्म व्यर्थ होतील आणि तुम्हाला मनाजोगे यश प्राप्त होणार नाही. तेव्हा पुढील काही काळातच तुम्हाला मोठ्या संधीची आणि मोठ्या यशाची हमी देव देत आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात आणि देवांना तुमचे प्रश्न विचारले आहेत तर तुम्हाला उत्तर होकारार्थी काही प्राप्त होईल.
कारण देव तुमच्यासाठी सतत पडद्याआड कार्य करत आहे. देवाचे कार्य कधीकधी तुम्हाला सुस्पष्ट दिसत नसेल, कधीकधी तुमच्या मनाजोगे काही घडत नसेल, पण तरीही निश्चिंत राहा, कारण देवाचे चमत्कार आणि देवाची लीला अद्भुत आहे. ती सामान्य मनुष्याच्या विचारांच्या पलीकडे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आज तुला जे काही अशक्य वाटत आहे पण पुढील काळात ते तुझ्यासाठी नक्कीच शक्य होणार आहे. बाळा, देवांपासून दूर जाऊ नका. देवांच्या अगदी जवळ राहण्याचा मार्ग म्हणजे देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण करणे होय. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर निश्चिंत राहा, कारण तुझी काळजी मुक्त करणारे आशीर्वाद तुला या संदेशातून मी देऊ इच्छितो. जर तू मला या संदेशाच्या माध्यमातून शोधू इच्छितो तर मी या क्षणाला तुझ्या पुढे आहे. बाळा, मनपूर्वक तुझ्या मनातले ते सर्व काही मला सांग. ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तू जे काही कर्म करत आहेस ते मी पाहत आहे. तुम्ही असे मनात देखील आणू नका की देव तुमचं ऐकत नाहीत. बाळा, तुझी प्रत्येक केलेली प्रार्थना मी ऐकत आहे. तू केलेले ते सर्व काही कर्म मी पाहत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, या जीवनरूपी प्रवासात तू जितका माझ्या जवळ असशील तुला तितकाच त्रास कमी होईल. या आयुष्यातले ते धक्के, ते त्रास, ते क्लेश जर तुला सहन करावे लागत आहे तर तू माझ्या अधिक जवळ येण्याचा प्रयत्न कर. तो प्रयत्न तू माझे नामस्मरण, माझी भक्ती आणि माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून करू शकतोस. जितका तू माझ्या जवळ येशील तितकेच तुला होणारे त्रास, तुला होणारे क्लेश दूर होत जातील. बाळा, देवांकडे ती अद्भुत शक्ती आहे ज्यामुळे तुम्ही तुमचे दुःख, यातना कमी होण्याचा अनुभव करता. बाळा, माझे आशीर्वाद हे निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्या जीवनासाठी कल्याणकारक आहे. जर तुम्हीही स्वामींच्या संदेशांवर, स्वामींच्या शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर संपूर्ण आयुष्यभर तुम्हाला ते त्रास कमी होतील.
तुम्ही जर आपल्या गुरुवर, आपल्या भगवंतावर, आपल्या ईश्वरावर संपूर्णपणे विश्वास ठेवून ते कार्य करत असाल तर त्या कार्यात तुमची हार होणार नाही. निश्चितच तुमचा विजय तुम्हाला प्राप्त होईल. तुमचे ध्येय देखील तुम्हाला दिसू लागेल आणि त्या ध्येयापर्यंत तुमचे गुरु तुमची साथ देऊ लागतील. जर तुम्हीही स्वामींना आपले गुरु मानत असाल तर होय असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली मी तुमचं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामींच्या भक्तीत, स्वामींच्या नामात जो कोणी भक्त प्रेमाने अरंगून जातो त्याला त्या भौतिक जीवनातील कोणत्याही गोष्टीत खूप काही रस राहत नाही आणि त्याला कोणतीही कमतरता देखील भासत नाही, कारण त्याजवळ इतके विपुलता, इतके सुख असतानाही तो फक्त देवाच्या ध्यानात, नामात असतो. त्यामुळे त्याला त्या गोष्टींची आपुलकी वाटत नाही. कितीही सुख असले तरीही त्याला त्याचे अभिमान आणि अहंकार वाटत नाहीत. कितीही मोठे यश प्राप्त झाले तरीही त्याचा अहंकार, मद त्याच्यात येत नाही. जर तुम्हीही स्वामींची भक्ती करत असाल, मनपूर्वक श्रद्धेने स्वामींचे श्री स्वामी समर्थ नाम जप करत असाल तर तुम्ही या भवसागरातून पार नक्कीच व्हाल. देव तुमचे कल्याण करतील. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करून तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि खूप प्रगतीचा आशीर्वाद देतील. जर तुम्हीही स्वामी भक्तीत रंगून गेला असाल, जर तुम्हीही या जगात सर्वोत्तम आणि सुखद अनुभव घेण्यासाठी स्वामीपर्यंत आला असाल, भक्तीत दंग झाला असाल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली प्रत्येक प्रश्नातून तुमची सुटका करण्यासाठी सज्ज आहेत. तुम्हाला असलेले प्रश्न, तुम्हाला असलेले क्लेश, तुम्हाला असलेले दुःख, तुम्हाला असलेल्या यातना हे सर्व काही स्वामीजवळ निवेदन करा. स्वामींना काही गोष्टींसाठी क्षमा याचना मागा आणि देव तुम्हाला त्यासाठी नक्कीच क्षमादान देतील यावर विश्वास ठेवा. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद, चमत्कार तुमच्या मार्गात येतील यावर देखील विश्वास ठेवा. जर तुमचा स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर, चमत्कारांवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका.
स्वामी म्हणतात, बाळा, कुठलाही कठीण प्रसंग तुला हरवू शकत नाही, कारण मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. ज्याचा गुरु त्याच्या पाठीशी उभा असताना त्याला काळाचाही भय नाही. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळाला मी जर पाठीशी उभा असताना कुठल्याही गोष्टींना भिण्याचे कारण नाही. जर तुम्ही आपल्या कार्यात दक्षतेने वागत असाल, सच्चाईने वागत असाल तर तुम्हाला कुठेही भय भीती बाळगण्याची आवश्यकता नाही. पुढे चालत राहा आणि दैवी चमत्काराचा अनुभव घेण्यासाठी तत्पर व्हा. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील काही काळात तुझ्यासाठी अशी संधी चालून येईल ज्यासाठी तू आजपर्यंत प्रयत्न केले होते. आता इथून पुढे तुझे संघर्ष कमी करण्यात येत आहे. तू ज्या गोष्टींसाठी आजपर्यंत खूप काही प्रयत्न करत होतास ते सर्व काही तुझ्या बाजूने घडणार आहे, ते तुला प्राप्त होणार आहे. देव तुझ्या मार्गातील ते सर्व काही विषारी काढून टाकत आहे. मग ते एखादे तुला रुतणारे नाते असो, तुला त्रास देणारे नाते असो किंवा तुला त्रास देणारे ते तुझे काही लोक असोत, त्यापासून तुला दूर केल्या जाणार आहे, कारण ते आता तुझ्यासाठी चांगले इच्छित नाहीत आणि ते तुझा विरोध करत आहेत. त्यामुळे देवाने तुला आता त्यांच्यापासून लांब करायचे ठरवले आहे. देव म्हणतात, कधी कधी काही नात्यांपासून दूरच राहिलेले तितकेसे चांगले आहे, कारण जेव्हा खूप काही वादविवाद निर्माण होऊ लागतात, खूप काही क्लेश निर्माण होऊ लागतात, तेव्हा त्या ठिकाणी थोडे अंतर ठेवलेले बरे होईल. जर कधी काही गोष्टींनी तुम्ही दुखावला गेला असाल आणि समोरचा तुमची क्षमा मागायला तयार नसेल तर ते तिथे सर्व काही सोडून तिथून निघून जा, कारण देव म्हणतात, वादविवाद करून काहीही पदरात पडणार नाही. त्यामुळे ते वादविवाद तिथेच थांबलेले बरे आहेत. कोणी कुणाचेही काहीही घेऊ इच्छित नाही, कारण त्यांचे प्रेम तुमच्या बाजूने आटले आहे. ते तुमच्यावर प्रेम करून माया करू इच्छित नाही, तर तुम्हीही तिथेच थांबलेले बरे होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुला मी खात्री देऊ इच्छितो, कारण तुझ्या जीवनाचा लेखक मीच आहे आणि मीच सर्व काही घडवणार आहे. जे तुझ्यासाठी चांगले आहे, जे तुझ्यासाठी सर्वोत्तम आहे, तेच मी तुझ्या जीवनात तुला देणार आहे. मग ते तुझे प्रेमाचे, आनंदाचे नाते असो किंवा तुला आवडते कार्य असो किंवा तुला लागलेला पैसा असो. बाळा, तुला माहीत आहे की तुझा देव तुझ्या बाजूने कार्य करत आहे. तुझे भाग्य उदयकाल जवळच आहे. तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर स्वामी माऊलींना आपल्या मनातील प्रत्येक गोष्ट सांगा. देवापुढे बसा आणि आपल्या मनातील ते क्लेश, दुःख, सर्व काही प्रश्न स्वामींना मनापासून समर्पित करा आणि मग बघा, काही काळातच तुमच्या दिशेने चमत्कार घडू लागतील. ते तुम्हाला अनुभव येऊ लागतील. कारण स्वामीदेव ऐकतात ते तुमची प्रार्थना, ऐकतात ते तुमचे दुःख, तुमच्या सर्व काही प्रार्थना स्वामीदेव मनपूर्वक ऐकतात. याचा अनुभव या आधीही कित्येक भक्तांनी केला आहे, कारण त्यांनी त्या चमत्कारांचा अनुभव देखील घेतला आहे. तर तुम्ही ते अनुभव घेण्यासाठी सज्ज असाल तर होय, मी ते अनुभव करण्यासाठी सज्ज आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली प्रत्येक क्षणी आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे असतात. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा आता अधिक भरोसा बसणार आहे. तुझ्या मनाजोगे होणार आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण मी तुझी काळजी घेत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मी तर तुझा परब्रह्म आहे. माझ्यापासून पळण्याचा प्रयत्न, दूर जाण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण तुला माझ्याकडेच येणे आहे. बाळा, मी तुझ्यासाठी ते चमत्कार घडवीन, ते आशीर्वाद देईन, पण तुझा देखील संपूर्ण विश्वास माझ्या शक्तीवर हवा असेल तर आत्ताच स्वामी माझा तुमच्या शक्तीवर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि अद्भुत चमत्कार आपल्या दिशेने आकर्षित करा. जर तुम्ही स्वामींचे चमत्कार, अद्भुत आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर या संदेशाला लाईक करा आणि स्वामी मी तुमचं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मागची ते दुःख, क्लेश या रात्रीतून नष्ट होत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.